धोंडगे, सुनील भाऊ धोंडगे, आमच्या भगिनी संगीताताई धोंडगे यांनी आयोजित केलेल्या या रसाळीच्या कार्यक्रमानिमित्त आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर अजितजी गोपछडे, आपल्या ह्या भागाचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय संतुकरावजी हंबर्डे, डॉक्टर सचिनजी उमरेकर, आपल्या जिल्ह्याचे सरचिटणीस माधवरावजी उच्चेकर, लक्ष्मणरावजी ठक्करवाड, चित्राताई गोरे, आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कंधारचे मंडळ अध्यक्ष बालाजीराव पांडागळे, शरदराव पाटील पवार, चंद्रसिंग पाटील सुरनर, त्याचबरोबर सर्व जमलेले या भागातील कंधार भागातील आलेले सर्व मंडळाचे अध्यक्ष, बूथ कमिटीचे अध्यक्ष, जमलेले सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज आमचे मित्र विजयराव यांनी ऑपरेशन रसाळीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आत्ताच आपल्याला आपले नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती पाहता विजयरावांचं ग्राउंड लेवलचं काम किती चांगलं आहे यावरून दिसून येतं. एक जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता अशा प्रकारची रसाळी ठेवू शकतो आणि त्या कार्यक्रमाला लोक उपस्थित राहतात हे यावरून सिद्ध झालेलं आहे. मित्रांनो, भारतीय जनता पक्षानं हे वर्ष अहिल्याबाई होळकर यांचं शताब्दी वर्ष आहे आणि तळागाळापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत अहिल्याबाई होळकरांचे विचार गेले पाहिजेत, त्यांनी काय केलेलं कार्य समजलं पाहिजे, याकरता देशभर भारतीय जनता पक्ष अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करत आहे. आजही आपण इथं अहिल्याबाईंना अभिवादन केलं, वंदन केलं. उद्या ही दक्षिण भाजपा असो, उत्तर भाजपा असो, नंतर शहर भाजपा असो, तिघांतर्फे उद्या आपली अहिल्याबाई होळकरांची मोठी रॅली निघून त्यांना वंदन करण्यात येणार आहे. या प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहू.
मित्र हो, रसाळीचा कार्यक्रम आज सुरू झालेला आहे. परवा नांदेडला एक रसाळी होऊन गेली. अजूनही बऱ्याचशा रसाळीला आपल्याला जायच्या गोपचडे साहेब, आणि जास्तीत जास्त रसाळी आपल्याला कंधार आणि लोहा तालुक्यात करायच्या. त्यामागं मोठं कारण आहे, काही लोक भाजपला धरून मोठे झाले आणि भाजपला संपवायला निघालेले आहेत. पण हंबर्डे साहेब, तुम्ही एकदम सिक्सर मारला आणि सहाच्या सहा मंडळ अध्यक्ष असे तगडे केले की आमच्या नांदेडपेक्षाही नोंदणी जास्त ह्या कंधार लोहा विधानसभा मतदारसंघात झाली, ते चुकीचं नाहीये. आज कंधार लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये पंचेचाळीस हजारच्या वर आपण सदस्य नोंदणी केलेला आहात. पंचेचाळीसच्या दुप्पट जर आपण मतदान पकडलं, पंचेचाळीस हजार आपले सक्रिय सदस्य आहेत, प्रत्येकाच्या घरी एक एक जरी म्हणलं, समजा दोन जरी मतं पकडले तर नव्वद हजार मताचं पॉकेट हे भारतीय जनता पक्षाकडे तयार झालेलं आहे. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये येणाऱ्या भविष्य काळामध्ये दोन हजार एकोणतीसला काय होईल ते कुणालाच माहीत नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची तयारी शतप्रतिशत भाजपाकडे चालू आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपण ही केलेली नोंदणी आहे. मित्रो, आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय, गंगाप्रसादजी, कंधारची नगरपालिका आहे, लोह्याची नगरपालिका आहे शरदराव, त्याचबरोबर आपल्या कंधार आणि लोहामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत. पूर्णच्या पूर्ण जागा ह्या भारतीय जनता पक्षाच्या कमळावर निवडून आल्या पाहिजेत. याकरता आपण सर्वांनी ताकदीनं कामाला लागलं पाहिजे. माझी तर ह्या प्रसंगी गोपछडे साहेबाला विनंती राहील की तुम्ही खासदार आहात, तुम्ही बिलोली तालुक्यातून आहात, बिलोली देगलूरला आमदार आहे, त्या ठिकाणी जास्त जाण्यापेक्षा तुम्ही कंधार लोह्यामध्ये जास्त वेळ द्यावा आणि हा कंधार लोहा विधानसभा मतदारसंघ तुम्ही आपल्या पदरात घ्यावा, दत्तक घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे जे काही सरपंच आहेत, नगरसेवक आहेत, नगर पंचायत समितीचे आमचे सदस्य आहेत, यांना काही ना काही तुमच्या माध्यमातून डी पी डी सी असो, आपली पंचवीस पंधरा असो, जी जी योजना महाराष्ट्र शासनाची आहे त्या माध्यमातून ह्या आमच्या सरपंच बांधवांना आपण मदत करावी अशी मी आपल्याकडून आशा करतो.
आजच्या ह्या कार्यक्रमाच्या येण्यापूर्वी आमच्या बालाजीरावने कार्यक्रम घेतला आणि सांगितलं की कंधारकडे जास्त लक्ष द्या. काही लोक कंधारमध्ये भाजपला त्रास द्यायचा प्रयत्न करत आहेत. बालाजीराव, तुमच्या सहा जणांपैकी एक जण जर कमी उभारलं असतं, चंद्रसेन राव, धोंडेराव तर कुणीतरी एक जण कमी उभारलं असतं तर ह्या ठिकाणचा रिझल्ट वेगळा असता. लक्षात ठेवा, या लोकांना वाटायला की मी माझ्या जीवावर आलो, तुमच्या जीवावर आले नाही तुम्ही. हे सहा लोक अपक्ष उभारले, त्यांनी जर मतदान खाल्लं नसतं तर कदाचित तुम्हीही आमदार झाले नसता. हे लक्षात प्रत्येकाने ठेवावं. आणि येणाऱ्या काळामध्ये विजयरावजी आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्या भागातल्या सर्व जागा आपल्या जिल्हा परिषदेच्या जिंकायच्या आहेत. कुणी आपल्याला काही म्हणू द्या, आपण आपलं काम करत राहू आणि चांगल्या पद्धतीनं बूथ लेवलला काम करू, एवढंच या प्रसंगी बोलतो. विजयरावजी धोंडगे, सुनीलरावजी धोंडगे आमच्या भगिनी, या तिघांनाही मी या दसाडीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.